सुंदर असा सूर्योदय दिसतोय कोयनेच्या बॅकवॉटरमधून. सर्व मंडळी फोटोग्राफीसाठी खाली उतरली आहे. जंगली जयगड
तुम्ही येत आहे का?
येतो मग.
ट्रेकची स्टार्टिंग पॉईंट, सगळे इथे गोळा झाले.
नाही किल्ल्यावर. ठीक आहे, म्हणजे पडझड झालेली म्हणा किंवा दुरुस्ती झालेली नाही आहे, तटबंदी तुटलेली, पण त्याचं आजही इतिहास संशोधन मंडळात त्याचं व्यवस्थित नोंद आहे. म्हणजे तुम्ही आल्यावर असं नका म्हणू की हे काहीतरी डोंगर फिरून आणला, असं नाही. हा किल्लाच आहे, जंगली जयगड याचं नाव आहे. इतिहासात मी काही जात नाही, कारण इतिहास सांगण्याचं काही मला हे नाही. भौगोलिक स्थितीचा जर अभ्यास केला की साधारण तुम्हाला एक सिंहगड चढायचा आहे. खूप छान जंगल आहे, सुंदर जंगल आहे, त्यामुळे ऊन तसं काही फारसं लागणार नाही. आपण इथून चढणार आणि इथेच परत येणार. आणि आपला जो स्वयंपाक आहे, जो काल जिथे होता तिथेच ठेवलेला आहे. त्याला कारण असं की तिथे पाणी बिनी बाकीच्या गोष्टी आहे, भाकऱ्या तयार करायला दिलेल्या आहेत, म्हणजे आपला वेळ वाचतो, बाकी काही नाही. तिसरी गोष्ट, जाऊन येऊन जर म्हटलं तुम्हाला, जर आपण स्पीडने गेलो आणि स्पीडने आलो तर 4 तासात, 4-4.5 तासात आपण इथे अगदी आरामात येऊ. आल्यानंतर इथून परत आपल्याला हेळवाकला जायचं आहे, तिथे जेवायचं आहे आणि मग पुण्याकडे आपण मार्गस्थ होणार आहे. वाटेमध्ये एक अर्ध्या तासाचा तरी ब्रेक आपल्याला घ्यावा लागतो, पण तो पण सध्या कमीत कमी टाईम करून आपल्याला कसं टाईम सेव्ह करता येईल हे बघायचं. माझं मला काही प्राणी वगैरे काही दिसणार नाही, कारण का की इतक्या मोठ्या ग्रुपला असताना एखादी स्क्विरल वगैरे तुम्हाला दिसू शकते. जायंट स्क्विरल आपण ज्याला म्हणतो ती तुम्हाला दिसू शकते.
भिंगरी.
भिंगरी गर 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 गर. यस. येत येत आहे, चला. चला चला चला, पुढे येऊन थांबा सगळे. हाय. चला परदेशी काका, हाय. चला पुढं पुढे या सगळे.
रंगीबिरंगी झाडी आहेत, हिरवी पोपटी, लाल चॉकलेटी, सुंदर असा निसर्ग आहे. छान व्ह्यू आहे. असा व्ह्यू आहे हा. कोयनेचं पाठीमागे जलविद्युत केंद्राचा पूर्ण भाग दिसतोय. हा जो समोर हस्तीच्या मस्तकासारखा दिसतोय तो जंगली जयगड, तिकडेच जायचं आपल्याला. हो. खूप सुंदर अशी वाट आहे ही जंगली जयगडची. सह्याद्रीचा सुंदर नजारा बघा, किती सुंदर अशा या रांगा आहेत सह्याद्रीच्या. हे समोर आपली गाडी लावली, तिथे खाली रस्ते दिसत आहेत. सुंदर आहे हा. सुंदर असा व्ह्यू दिसतोय सह्याद्रीचा. हा जो खाली दिसतोय कोयनेचा विद्युत प्रकल्प. आपल्याला ह्या मस्तकावर जायचं हत्तीच्या. सुंदर व्ह्यू आहे आणि हा इथं वरती फोटोग्राफी पॉइंट. सुंदर हा रस्ता. तुफान वारं आहे, मोबाईल पण हलतोय. वारा चालू आहे आणि ह्या टॉपला जायचं आपल्याला. खूपच निसरडी वाट आहे, बघू शकताय या निसरडे वाटेने आणि या सह्याद्रीच्या कडेने पूर्ण चालावं लागतं आपल्याला.
आता हा पूर्ण असा डिफिकल्ट पॅच करून वरती जायचं आहे. मोबाईल ठेवून देऊया आपण. गवताने उतरली जाते वर. पुरुषभर उंचीचं गवत आहे. डोळ्यांना जपून बरोबर डोळ्यांचा वेध घेत आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
हे जंगली जयगड, हे मानाई देवीचं छोटंसं मंदिर आहे, सुंदर असं. हे समोर बरके आजी
दुसरीकडं पण.
वय वर्ष 66. कितवा ट्रेक आहे आजी तुमचा?
108.
108 ट्रेक. शिक्षिका होत्या, प्रिन्सिपल म्हणून रिटायर झालेत.
हा. नाही, सहशिक्षिका.
मुख्याध्यापिका, सहशिक्षिका म्हणून रिटायर झालेत.
सहशिक्षिका, हा.
बघा, 108 ट्रेक केलेत त्यांनी. आणि कधीपासून चालू केले तुम्ही वयाच्या?
60व्या वर्षापासून.
60व्या वर्षापासून. म्हणजे एज एज जस्ट नंबर आहे.
या 3 वर्षात.
<laughs> चलो,
एकच नंबर. Thank you number.
झाला पूर्ण? ओके.
खूपसूरत हा गड आहे, किल्ला आहे.
हो ना, चला बघूया सगळे.
सगळ्यांनी यावे. खूप जोरदार हवा.
नमस्ते तुपे पाटील. नमस्कार. तर आजच्या ट्रेकमध्ये आमच्या गावाले सातळचे कडू पाटील यांची भेट झाली आहे. नमस्ते काका, कसा झाला धनंजय?
नमस्ते नमस्ते. धनंजय.
पायाला भिंगरी.
पायाला भिंगरी.
हां, कसं आहे?
धनंजयचे खूप छान छान ट्रेकचे अनुभव आहेत भरपूर. त्यांनी खूप छान रील बनवले आहेत.
हो
अतिशय चांगला अनुभव पण आहे त्याचा आणि योग्य वयामध्ये त्याने सुरुवात केली आणि चांगलं करतोय.
हो, नक्की. तुम्ही पण काय उशिरा नाही केली, <laughs> रिटायरमेंट नंतर चालू केलं, पण मस्त ट्रेक करताय.
हां हां हां.
Okay, thank you,
Okay, bye.
bye. मग कसं झाला ट्रेक? छान. मग घोडे सर,
एक नंबर.
आवडला का ट्रेक आजचा?
हो, हे अंट जंगल खूप छान आहे आणि मजा आली खूप.
हो ना. हां, जंगली जयगड.
जंगली जयगड, कालचा भैरवगड.
हां हां, ओके.
ओके.
चला चला, वा वा वा, ट्रेक संपल्याचा आनंद. <laughs> पूर्ण ह्या झाडीतून आणि गवतातून जाते वाट.
आणि चांगली पाण्याखाली जाण्याचं कारण कोयना धरणाचे पर्जन्याचं प्रमाण जास्त असतं. मग तिथलं पाणी जर डॅम कंट्रोल करण्यासाठी गेट उचलले जातात तेव्हा चिपळूण पाण्याखाली जातात. डॅमचे गेट उचलले जातात तेव्हा सांगली पाण्याखाली जातात. दोन्ही एकदम उचलतात, त्यामुळे हे पूर येतो. पूर यायचं कारण ते हा, कारण हे सगळ्यात जास्त पाऊस पडणारं ठिकाण आहे ना.
झाला भाऊ ट्रेक? तर आलेलो आहे हा एंड पॉईंट जंगली जयगडचा.
तुम्हाला येते?
मग भाऊ, झाला ट्रेक?
यो एकदम दिमाखात.
एक नंबर. आज काय घाम नाही काढला तू?
अरे वारं बघतोय केवढं आहे, मी उभारलोय तेच खूप मोठी गोष्ट आहे.
हा. भिंगरी.
भिंगरी.
गरगर पडली, गरगर फिरते. ओ जंगली जयगड, अत्यंत सुंदर असा किल्ला हा वनदुर्ग आहे. मस्त.
ते केरळच्या कोडाईकनालसारखं झालं.
हे काय समोर खाली ते जलविद्युत केंद्राचं मला वाटतं बोगद्याचं एक्झिट आहे.
हा.
हे सुंदर असे ऑर्किड फुललेले आहेत झाडावरती. हे ओळखू पण येत नाही, म्हणजे पावसाळ्यात त्याच्यावरती वाढतात आणि पावसाळ्यानंतर त्यांचे पानं वगैरे जळून जातात आणि फक्त स्टेम उरते आणि त्याच्यावरती हे सुंदर असे फुलं फुलतात. तुम्हाला जवळून दाखवतो. असं वाटतं झाडाचाच पार्ट आहे. मी एकदा घरी नेऊन बघितलं झाडावर वाढून, पण काय उगले नाही ते. शेवटी निसर्गातच वाढतात ते. ते फुल त्याचं खोड असं झाडावरती वाढतं.
Every touch feels like a body rush. Every breath feels like falling in love. You give me.
आमची ट्रेकर मंडळी चालली आहे. दुसऱ्या दिवसाचा ट्रेक संपून आपण आणि इथली जी लोकल नदी आहे तिच्या संगमाच्या स्थळी आपण आंघोळीला जातोय. मस्त आजचा दुसरा दिवस कोयनेत आंघोळ करण्याचा. आज या डोबड्यांबरोबर आपण आंघोळ करणार आहे.